रसिक मित्रांनो, नमस्कार. आज तुमच्यासमोर मी जी कविता सादर करतोय, तर ही कविता 1990च्या दशकामध्ये शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी त्या कॉलेजचा, महाविद्यालयाचा विद्यार्थी असताना शासकीय तंत्रनिकेतनच्या प्रथम वर्षामध्ये वार्षिक स्नेहसंमेलनात सादर केलेली कविता आहे. पण रसिक मित्रांनो, या कवितेचं वैशिष्ट्य असं आहे की ही जी कविता मी त्यावेळेस लिहिली आणि आज पुन्हा मी ती कविता स्वतःहून वाचतो तेव्हा माझ्या लक्षात येतं आहे की ही कविता आजही तेवढी प्रासंगिक आहे जेवढी त्या दशकामध्ये होती. म्हणजे परिस्थितीमध्ये काय बदल झाला तर मला कुठलाही बदल दिसत नाही. म्हणजे कवी ज्यावेळेस एखादी कविता लिहितो तर ती कविता जेवढी प्रासंगिक बनते, कशामुळे बनते तर कवीचे जे शब्द असतात ते शब्द काळाच्या पुढचा विचार करणारे असतात. कवीचा जो दृष्टिकोन असतो तो काळाच्या पुढे विचार करणारा असतो. आणि आज मी मागे फिरून ती कविता पुन्हा वाचतोय आपल्यासाठी. याचं कारण असं आहे की आजही परिस्थिती तीच आहे. आजही आपल्या भोवती भ्रष्टाचाराचा महापूर आहे. आजही आपण बघतोय, काल परवाच बदलापूरची घटना घडली. आजही स्त्रियांवर अत्याचार होतात. उलट परिस्थिती आणखी बिकट बनली की छोटे पूर्वी महिलांवर जे अत्याचार होत होते ते आता लहान बालिकांवर अत्याचार होत आहेत. मग आपण बदललोय कुठे? आपली परिस्थिती काय? आपण नेमकं चाललोय कुठे? म्हणजे समाज दिवसेंदिवस उन्नत व्हायला पाहिजे तर त्याची अवनती होते, त्याचे माणसाचे विचार करण्याची पद्धती बदलते. म्हणजे शिक्षणाने काय साधलंय? शिक्षणाने माणूस सुसंस्कृत व्हायला पाहिजे, पण तो आज होत नाही. आणि ही कविता जी मी त्या काळामध्ये खरं तर महाविद्यालयातलं 20 वर्षापेक्षाही माझं वय कमी होतं आणि त्या काळात मी ती कविता केली. आजही ती परिस्थिती आहे आणि या परिस्थितीला आजही ती कविता तेवढीच अनुरूप आहे आणि म्हणून ती कविता आपल्यासमोर मला सादर करायची आहे. कवितेचं नाव आहे किती दिवस. कवितेचं नाव आहे किती दिवस. खून माणुसकीचा लाचार नजरांचा निष्पाप जीवांचा किती दिवस. खून माणुसकीचा लाचार नजरांचा निष्पाप जीवांचा किती दिवस. होळी न्यायाची, होळी न्यायाची आग धर्मांधतेची पोळी लोचटांची किती दिवस. होळी न्यायाची आग धर्मांधतेची पोळी लोचटांची किती दिवस. स्वप्ने भविष्याची, स्वप्ने भविष्याची खोट्या आशेची अंधारल्या भविष्याची किती दिवस. स्वप्ने भविष्याची खोट्या आशेची अंधारल्या भवितव्याची किती दिवस. बाजार भगिनींचा, बाजार भगिनींचा हुंड्याच्या बैलांचा, बाजार भगिनींचा हुंड्याच्या बैलांचा विकणाऱ्या बापांचा किती दिवस. बाजार भगिनींचा हुंड्याच्या बैलांचा विकणाऱ्या बापांचा किती दिवस. विटंबना लोकशाहीची, विटंबना लोकशाहीची आंधळ्या न्यायाची, विटंबना लोकशाहीची आंधळ्या न्यायाची भ्रष्ट नेत्यांची किती दिवस.
विटंबना लोकशाहीची, आंधळ्या न्यायाची, भ्रष्ट नेत्यांची किती दिवस? हेळसांड बळीराजाची, हेळसांड बळीराजाची, राबणाऱ्या हाताची, धग विषमतेची किती दिवस? हेळसांड बळीराजाची, राबणाऱ्या हातांची, धग विषमतेची किती दिवस? खूण माणुसकीचा, लाचार नजरांचा, निष्पाप जीवांचा किती दिवस? धन्यवाद.